शुभविवाह या मालिकेच्या सत्तावीस ऑगस्टच्या भागामध्ये आकाशने अभिजितला अगदी गच्च पकडून ठेवलेलं असतं. तितक्यात तिथे भूमी येते. आकाश आकाश अजिबात त्याला सोडू नको, त्याचा चेहरा बघ, कोण आहे तो, त्याशिवाय आपल्याला कळणार नाही की या सगळ्याचा मास्टरमाइंड कोण आहे, असं म्हणत भूमी आकाशला त्याला गच्च पकडून ठेवण्यासाठी सांगत असतानाच इकडे आता अभिजित मात्र आकाशला एक धक्का देतो. आकाश त्याचं तोंड पकडण्याचा प्रयत्न करत असतो, पण अभिजित आकाशला धक्का देतो आणि तोपर्यंत आकाशच्या डोळ्यामध्ये काहीतरी जातं. आकाश आपले डोळे चोळतो आणि तोपर्यंत अभिजित तिकडून सटकत असताना आपल्या तोंडावर ती गच्चपणे मास्क घालतो आणि तिकडून पळून जाण्यासाठी प्रयत्न करत असतो. आणि तोपर्यंत मग आकाशला डोळ्यामध्ये काहीतरी गेल्यामुळे भूमी त्याला आतमध्ये घेऊन येते. त्याला पाणी वगैरे दिलं जातं. तोपर्यंत घडलेला प्रकार हा घरामध्ये सगळ्यांपर्यंत पोहोचतो आणि सगळेच जण आता खाली आलेले असतात. आजी, रागिणी, अभिजित सुद्धा कपडे बदलून खाली येतो आणि तिकडे रघु काका सुद्धा असतात. त्यानंतर मग आजी म्हणते, काय रे, काय हा प्रकार, कोण सगळे होते हे लोक, म्हणजे आपल्याच घरामध्ये हे कोण लोक होते? अथर्व म्हणतो, हो ना दादा. त्यावरती आता रागिणी गडबडते. मग मात्र भूमी सांगते, मला ज्या वेळेला आवाज आला ना त्याच वेळेला मी विचार केला की इकडे काहीतरी गडबड आहे म्हणून मी तिकडे गेले. तिकडे गेल्यावरती माझ्या लक्षात एक गोष्ट आली की आपल्याच घरामधल्या आपल्या स्टोर रूममध्ये कोणत्या तरी एका व्यक्तीला कोणीतरी डांबून ठेवलंय आणि त्या ती व्यक्ती इकडे कशी आली हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. आणि मग मात्र भूमी सांगते, मला असं वाटतंय की ती व्यक्ती आपल्या इकडे आली असेल काहीतरी आपल्याला सांगण्यासाठी आणि ते आपल्याला समजू नये यासाठी कोणीतरी प्रयत्न करत असेल आणि म्हणून म्हणून मला असं वाटतंय की आपल्याला ती गोष्ट समजू नये म्हणून त्या माणसाला पकडून कोणीतरी ठेवलं असेल. पण तो काय आपल्याला गोष्ट सांगणार होता किंवा त्या ती गोष्ट आपल्याला कळू नये असं कुणाला वाटत होतं, कुणी हे सगळं करून घेतलं हे पण शोधणं महत्वाचं आहे. आजी म्हणते, हो ग भूमी, तू म्हणतेस ते बरोबर आहे. आता भूमीने इतका अचूक अंदाज काढलाय म्हटल्यावरती रागिणीची तर आता थरकापच ओढतो. काय करायचं ह्या भूमीचं, हिला इतकं हुशार केलं तरी कुणी, असा ती विचार करत असताना अथर्व म्हणतो, आकाश एक काम करूया आपण ना ताबडतोब आत्ताच्या आत्ता बाहेर जाऊया आणि ते लोक लांबपर्यंत पोहोचले नसतील रे, आत्ताच इथे कुठेतरी असतील, तू कशाला या सगळ्यामध्ये त्रास करून घेतोयस, चल आपण त्यांना शोधूया. यावरती आजी म्हणते, ठीक आहे आकाश तू पण जा, जा अभिजित तू पण जा, असं म्हणत अभिजितला सुद्धा पाठवत असताना मग मात्र रागिणी म्हणते, नाही कोणी कुठेही जाणार नाहीये. यावरती आता रागिणी हे का बोलते, भूमीला शंकाच येते. त्यावरती रागिणी म्हणते, ती लोक शस्त्र असतील त्यांच्याकडे, काहीतरी वार वगैरे केले तर तुम्ही दोघं जण नका जाऊ, मला खूप भीती वाटते. यावरती आकाश म्हणतो, आत्या मी पोलीस कंप्लेंट केलेली आहे, उद्या पोलीस येणार आहेत. असं म्हटल्यावरती रागिणी अजूनच घाबरते. त्यावरती मग मात्र रागिणी परत आपला सगळा धीर एकवटून म्हणते, अरे मग तू पोलीस बोलवलेस ना, पोलीस जर का बोलवलेले आहेस तर मग या सगळ्यामध्ये तुला काय गरज आहे आत्ता जायची, उद्या पोलीस आले की आता इकडे मात्र ते बघतील काय करायचं ते, तू या सगळ्यामध्ये पडू नको, मला तुमची चिंता वाटते म्हणून मी फक्त हे सगळं सांगते आहे. आता मात्र भूमी विचार करते की रागिणी आत्या इतक्या पोट तिडकीने का बरं सांगत आहेत की जाऊ नका जाऊ नका, मला तर काही कळत नाहीये, या सगळ्यामध्ये मी विचार करते तोच खरा आहे का, असा आता भूमीच्या मनामध्ये एक शंका यायला लागते. आणि त्यानंतर आकाश रूममध्ये येतो. रागिणी मात्र विचार करते की ही भूमी मला वाटते त्याच्यापेक्षा जास्त चार पावलं पुढे आहे, हिचा काहीतरी बंदोबस्त मात्र आता केलाच पाहिजे, असा ते विचार करत असतानाच इकडे आता आकाश रूममध्ये येतो आणि तो भूमीवरती खूपच रागावलेला असतो. म्हणजे आपल्याला कुठचीही गोष्ट न सांगता अचानकपणे भूमीने अशा पद्धतीने गेलेलं त्याला अजिबात आवडलेलं नसतं आणि त्यामुळे तो खूप चिडलेला असतो. तर त्याचा राग काढण्यासाठी भूमी त्याच्या मागोमाग येते आणि आकाश काय झालं, आकाश काय झालं, यावरती आकाश म्हणतो माझ्याशी तू बोलू नको, तुला इतकं रघु आकाश सांगत होते की थांब थांब, म्हणजे मी जाईन मी बघेन, असं एकटीच त्या गुंडांना भिडण्यासाठी तू गेलीस, तुला काहीच वाटत नाही का? भूमी म्हणते आकाश ऐक ना, अरे सगळी गोष्ट कळलं सुद्धा महत्वाचं होतं. आकाश म्हणतो त्या गोष्टीपेक्षा मला तुझं आयुष्य महत्वाचं आहे, त्यांनी जर तुला काही केलं असतं तर, या सगळ्यामध्ये तुला काही झालं असतं तर. यावरती भूमी म्हणते आकाश तू असताना मला कधी काही होईल का? त्यावरती आकाश म्हणतो भूमी तुला कसं कळत नाहीये, तू काही स्वतःला शूरवीर समजतेस का? अगं तुला काही झालं तर मी खरंच जगू शकणार नाही, असं म्हणत आकाश भूमीला मिठी मारतो आणि यापुढे स्वतःचा जीव धोक्यामध्ये घालू नको, एका बोट ब्लास्टमधून एका ब्लास्टमधून तुला मी गमवता गमवता वाचवलेला आहे. आता ब्लास्ट म्हटल्यावरती भूमी म्हणते आकाश तू काय बोललास? यावरती आकाश गडबडतो. आता बोट ब्लास्टचं सत्य हिच्या समोर कसं आणायचं किंवा ब्लोट बोट ब्लास्टचं सत्य हिला कसं सांगायचं असा विचार करत तो म्हणतो अगं काही नाही, आपण ज्या वेळेला गेलो होतो ना फिरायला तेव्हा तो ब्लास्ट झाला, तो त्या ब्लास्टमधून मी तुला वाचवलं ना आणि तेच मी बोलतोय, असं म्हणत आकाश आता ती वेळ मारून देतो आणि भूमीला काहीतरी सांगून आता मात्र पटवण्याचा प्रयत्न करत असतो. पण भूमीच्या डोक्यामध्ये मात्र आता शंका येते की नक्की आकाश कोणत्या ब्लास्टबद्दल बोलत होता आणि ती सांगते की या सगळ्यामध्ये तो कोण होता, काय होतं हे आपल्याला शोधून काढलंच पाहिजे. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र भूमी कुणालाही न सांगता खूप मोठं काम करणार असते.
त्याच वेळेला रात्रीच्या वेळेला इकडे आता अभिजितला फोन कॉल येतो. अभिजितला फोन कॉल आल्यावरती तो माणूस सांगतो, खूप मोठी बॅड न्यूज आहे, तांडेल आपल्याकडून पळून गेला. तांडेल पळून गेला म्हटल्यावरती अभिजितच्या पायाखालची जमीनच सरकते. अभिजित विचार करतो, अरे बापरे, जर का आत्ता मी आईला हे सगळं सांगितलं की तांडेल पळून गेलाय तर माझं काही खरं नाही या सगळ्यामध्ये, आता मात्र मला सुद्धा या सगळ्यामध्ये आई हे करेल. पण आईला नाही सांगितलं तरी सुद्धा प्रॉब्लेम आहे, कारण ती काहीतरी सोल्युशन काढू शकते. मला ही सगळी गोष्ट आईपर्यंत पोहोचवायलाच पाहिजे. काय करू काय करू असा विचार करत तो कसं सांगू हे सगळं विचार करत रागिणीच्या समोर येत असतो. तोपर्यंत इकडे आता पौर्णिमा सांगत असते, मला या गोष्टीची खूपच भीती वाटते, म्हणजे जर का आपल्यापर्यंत ही भूमी पोहोचली ना तर आपल्याला या घरातून पळताभुई थोडी होईल. रागिणी म्हणते, गप्प बस, एकतर आधीच मला प्रॉब्लेम आहे, मला खूप त्रास होतो आणि तुमचं काय चाललंय. तोपर्यंत अभिजित खाली येतो. त्यामध्ये रागिणी म्हणते, काय रे तांडेलचं काय झालं? यावरती अभिजित सांगतो, काही नाही, तांडेलला घेऊन ते चालले असतील, असतीलच ते कुठेतरी. रागिणी म्हणते, असतील बिसतील काही नाही, त्याची व्यवस्थित अपडेट घे आणि तो एकपर्यंत संपत नाहीये ना तोपर्यंत माझ्या जीवाचा घोर काही कमी होणार नाहीये. तो एकदाचा संपला ना की मग माझा जीव शांत होईल. लवकरात लवकर त्या तांडेलला सांभाळ बाबा, असं म्हणत रागिणी तांडेलला मारायला सांगत असते, पण तिला माहित नसतं की तांडेल पळालेला असतो. तोपर्यंत आकाश खाली येतो आणि भूमी कुठे आहे असं विचारलं असता मानसी सांगते, भूमी काही सकाळी सकाळी बाहेर गेले, तिने कुणाला काही सांगितलेलंच नाहीये आणि या सगळ्यामध्ये भूमिताई कुठे गेले माहित नाहीये. रागिणी विचार करते, ही भूमी अचानकपणे गेली तरी कुठे, म्हणजे या सगळ्यामध्ये हिला काही सत्य लपवायचंय की काय? यावरती आकाश म्हणतो, पण अशी कशी गेली मला न सांगता? सगळ्यांना चिंता पडते की भूमी बाहेर गेले म्हणजे काहीतरी काहीतरी विचित्र प्लॅन करणार. पण भूमीने आता मात्र इकडे लोणकर सरांची भेट घेतलेली असते आणि भूमी त्यांची हात जोडून विनंती करते, हे बघा, मला फक्त इतकीच तुमच्याकडून अपडेट पाहिजे आहे की महाजन गारमेंटच्या याच्यावरती जी धाड टाकायची आहे ती धाड टाकण्यासाठी तुम्हाला कुणी सांगितलं होतं किंवा तुम्हाला कुणी टिप दिली होती की ज्याच्यामुळे तुम्ही धाड टाकलीत? फक्त मला इतकंच सत्य सांगा, मी यापुढे तुम्हाला एकही प्रश्न विचारणार नाही. यावरती लोणकर म्हणतात, ही सांगायला आम्ही खूप बांधील नाही आहोत, तुम्ही निघा इथून. मग मात्र भूमी आपला हिसका दाखवते. ॲक्च्युली हे सगळं त्यांना भानुशालीने सांगितलेलं असतं आणि त्यावरती भूमी म्हणते, अच्छा म्हणजे तुम्ही मला हे सांगण्यासाठी बांधील नसाल, पण या केसचा निकाल काय लागलाय माहिती आहे ना? या सगळ्यामध्ये आकाश निर्दोष होता हे सिद्ध झालेलं आहे आणि त्यानंतर कोणीतरी त्याला अडकवण्यासाठी हे सगळं केलंय माहिती आहे ना? आणि या सगळ्यामध्ये तुम्ही त्याच्यावरती जी ॲक्शन घेतली होती त्याविरुद्ध मी कोर्टामध्ये तुमच्या विरुद्ध जाऊ शकते, कळतं ना तुम्हाला? तुमच्याकडून चूक झाली त्यामुळे ती चूक कबूल करा आणि जे काही आहे ते सगळं सत्य मला सांगा. मला उगाच या प्रकरणामध्ये तुम्हाला तुम्हाला बदनाम करायला लावू नका, असं म्हणत एक प्रकारे जर का साध्या पद्धतीने यांचं हे बोलणं समोर येत नसेल तर ह्याला धडा शिकवायलाच पाहिजे म्हणून भूमीने आता मात्र त्याला बरोबर एक आता धमकीच दिलेली असते.
तोपर्यंत इकडे प्रशांत भाजी आणण्यासाठी मार्केटमध्ये आलेला असतो आणि त्याला निलांबरीचा कॉल येतो. तो सांगत असतो, हे बघ आई, तू दहा वेळा मला सारखं सारखं कॉल करून डिस्टर्ब करू नकोस, या सगळ्यामध्ये मी भाजी आणायचं विसरून जाईन बरं का, उगाचच तू मला डिस्टर्ब करतेस. आणि तो फोन ठेवत असताना मागून धावत पळत तांडेल येतो. तांडेलला पाहिल्यावरती प्रशांत गडबडतो आणि तांडेल तू इथे? तांडेल म्हणतो, तुझी बहीण कुठे आहे? मला तुझ्या बहिणीसोबत बोलायचं आहे. यावरती आता इकडे प्रशांत म्हणतो, काय रे तुला माझ्या बहिणीसोबत काम काय आहे? तांडेल म्हणतो, वेळ वाया घालवू नकोस, माझ्याकडे फार वेळ कमी आहे, तुझ्या बहिणीला फोन कर, या बोट ब्लास्ट मागे कोण आहे ते सत्य मला तिला सांगायचं आहे. प्रशांत म्हणतो, गप रे, तुला काही मी आज ओळखतो का? यावर तांडेल म्हणतो, या वेळेला माझ्यावरती विश्वास ठेव, मी जे सांगतोय ते तुला करायलाच पाहिजे, मला सांगायचं आहे बोट ब्लास्ट सत्य. यावरती इकडे आता अभिजित म्हणतो, मला सांग. तर इकडे आता प्रशांत म्हणतो, मला सांग कोण आहे त्याच्या मागे. तोपर्यंत अभिजितचे गुंड तांडेलच्या मागे धावत पळत येतात आणि तांडेल तिकडून पळून जातो. तोपर्यंत भूमी म्हणते, ठीक आहे, तुम्हाला जर का सगळं सत्य सांगायचं नसेल तर मी जाते, मी माझ्या पद्धतीने सत्य काढून घेण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन, मग मात्र मला तुम्ही सांगायचं नाही की हे सत्य असं होतं किंवा हे सत्य तसं होतं. मग मात्र आता लोणकर साहेब घाबरतात आणि ते म्हणतात, एक मिनिट मॅडम, मी तुम्हाला सगळं सत्य सांगू इच्छितो. यावरती भूमी म्हणते, सांगा. तर मात्र लोणकर साहेब सांगायला लागतात, आम्हाला या सगळ्यामध्ये टीप दिली होती ती भानुशाली वकिलांनी, पण खरं सांगू का, आम्ही याच्यामध्ये पैसे वगैरे काहीच खाल्लेलं नाही आहे, कारण आम्ही पैसे खाऊच शकत नाही. या सगळ्यामध्ये तांडेल आम्हाला या सगळ्यामध्ये भानुशालींनी जी टीप दिली ना, तर भानुशाली एक रेप्युटेड वकील आहे, सभ्य व्यक्ती आहे, त्यांनी टीप दिली म्हणून आम्ही हे सगळं टाकलं. भानुशाली आता सभ्य म्हटल्यावर ती भूमी म्हणते, भानुशाली आणि सभ्य, तो सभ्य माणूस तुमचा जेलमध्ये सडतोय आणि त्याचीच टीप ऐकून तुम्ही हे केलं, हे जर का कळलं ना तर तुम्ही पण जेलमध्ये सडाल. पण त्यावरती आता मात्र लोणकर म्हणतात, मी तुम्हाला अजून एक माहिती सांगू इच्छितो, म्हणजे या सगळ्यामध्ये सारखं सारखं एका बाईचे सुद्धा कॉल येत होते. यावरती भूमी म्हणते, कोणती बाई? त्यावरती आता इकडे लोणकर म्हणतात, आम्हाला खरंच माहित नाही त्या बाई कोण होत्या, पण त्या बाईचा नंबर आहे, तो नंबर मी तुम्हाला देऊ शकतो. असं म्हणत आता भूमीला नंबर दिला असता तो नंबर रागिणीचा असतो. मग मात्र आता इकडे भूमीला सगळं क्लिअर होतं की रागिणी भानुशाली यांच्या मदतीने लोणकरने हे सगळं केलंय. भूमी सांगते, जर तुम्ही नॉर्मलपणे सगळं काही सांगून टाकलं असतं तर कदाचित मला इतकी तुम्हाला धमकी द्यायला लागली नसती. असं म्हणत ती आता लोणकरांना धम दम देते आणि तिकडून निघते. त्यानंतर तांडेलला भेटायला गोडाऊनमध्ये आली असता त्याच वेळेला अभिजित आणि आता रागिणी मागे येतात आणि भूमी सांगते, बोल तांडेल, कुणी केला हा बोट ब्लास्ट? तांडेल काही सांगणार तोपर्यंत रागिणी अभिजित बंदूक मारतात, तांडेल खाली कोसळतो आणि मरता मरता तांडेल सांगतो, हे सगळं रागिणीचा हात आहे. भूमीला जबरदस्त धक्का बसतो. फायनली भूमीपर्यंत सत्य पोहोचलेलं असतं.